श्री गुरुचरित्र अध्याय पंचेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. शिष्य नामधारक सिद्ध मुनींना म्हणाला, तुम्ही श्रीगुरूंचे चरित्र स्वतः अनुभवलेले आहे. तुमचे भाग्य काय वर्णावे. तुम्ही प्रत्यक्ष परब्रह्म पाहिले आहे. तुमच्या कृपेमुळे मला चरित्ररूपी अमृत लाभले. तेव्हा मला आता कष्ट कसले? मला सर्व अभीष्ट प्राप्त झाले आहे. तुम्ही माझे उद्धारकर्ते होऊन भेटलात, त्यामुळे माझे सर्व दुःख व दैन्य दूर निघून गेले. गुरुचरित्र श्रवण करता सर्व प्रकारचे सुख प्राप्त झाले. श्रीगुरु संगमावर राहिले व त्यानंतर पुढे काय नवल घडले ते कृपया विस्ताराने सांगावे. सिद्ध नामधारकाला म्हणाले, दुसऱ्या दिवशी कोणते विचित्र वर्तमान घडले त्यास तू लक्षपूर्वक ऐक. नंदी नावाचा एक ब्राह्मण त्याच्या अंगावर उठलेले पांढरे डाग जावे याकरिता तुळजापुरात जाऊन देवीची तीन वर्षे आराधना करीत होता. त्याने तीन वर्षे उपवास केला, खूप कष्ट काढले. तेव्हा त्याला देवीची आज्ञा झाली की त्याने चंदला परमेश्वरी येथे जावे. भवानीची आज्ञा होताच तो चंदला परमेश्वरी येथे गेला. तेथे त्याने सात महिने उपवास आणि पुनर पुरश्चरण केले. अनेक प्रकारचे कष्ट करीत असता त्याला तिथे तू गाणगापूरला जा असा स्वप्न दृष्टांत झाला आणि तेथे मनुष्यवेष धारण केलेल्या त्रयमूर्तीचे श्रीगुरु नामक अवतार आहेत. ते तुला शरीराला उत्तम आरोग्य देतील असे देवीने सांगितले. तेव्हा त्या देवतेला उद्देशून तो ब्राह्मण म्हणाला, तुझ्या हाती काही नव्हते तर मला सहा महिने कष्ट करावयास का भाग पाडले? जगन्माता तुळजाभवानीच्या आदेशावरून मी तुझ्याकडे तू देवता आहेस म्हणून आलो. मला तुझे देवपण कळून चुकले आहे. तू मला एका मनुष्याकडे जायला सांगत आहेस. अर्थात हे माझे दुर्दैव आणि काय? तुमचे देवत्व मी चांगलेच ओळखून आहे. मला आजवर सात महिने उपवास घडले. पूर्वीच मला योग्य तो आदेश दिला असतास तर मला इतके कष्ट पडले नसते. मी उगीचच वेड्या आशेने तुझ्यापाशी आलो. असे म्हणत दुःख व्यक्त करीत तो ब्राह्मण म्हणाला, मी आता पुन्हा पुरश्चरण करेन. मी हे हे देवी, तू मला बरे कर, अन्यथा मी प्राणत्याग करतो. असे निर्वाणीचे बोलणे करून तो तिथेच धरणे धरून बसला. मात्र पुन्हा त्याला तेच स्वप्न पडले आणि तिथल्या भोपे पुजाऱ्यांनाही तसेच स्वप्न पडले. तेव्हा सर्व भोपे त्याला म्हणाले, आम्हालाही स्वप्न पडले आहे. तेव्हा तू देवीला आणखी छळू नकोस. तिची आज्ञा झाली आहे त्यानुसार तू येथून निघून जा आणि जर का तू गेला नाहीस तर अन्य एका आज्ञेनुसार आम्ही तुला बाहेर घालवू, तुला देवळात येऊ देणार नाही. एवढे झाले तेव्हा ब्राह्मणाने केलेल्या उपवासाचे पारणे केले. नाना प्रकारे देवीची पूजा केली आणि तो तिथून निघाला. गाणगापुरास आल्यावर तो मठात जाऊन श्रीगुरु कोठे आहेत असे विचारू लागला. तेव्हा शिष्यांनी श्रीगुरु संगमावर आहेत असे सांगितले. शिष्य म्हणाले, श्रीगुरूंना कालच्या शिवरात्रीचा त्यांना उपवास होता, तेव्हा पारणे करण्यासाठी ते इतक्यात येतीलच. तोवर गुरु आले तेव्हा त्या ब्राह्मणाला ग्रामस्थांनी तिथून बाजूला होण्यास सांगितले. श्रीगुरू मठात आले तेव्हा तो ब्राह्मण बाहेर उभा होता. शिष्यांनी श्रीगुरूंना सांगितले, बाहेर एक ब्राह्मण आला आहे. त्याच्या अंगावर सर्वत्र पांढरे कोड आहेत. तो आपल्या दर्शनाला आला आहे. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, मला माहीत आहे. तो मनात संशय धरून आला आहे. त्याला मठात बोलवा. तेव्हा भक्ताने धावत जाऊन त्याला बोलावले. विप्र अंगणात आला. त्याने श्रीगुरूंना दुरून पाहिले आणि तो नमन करून भूमीवर लोळण घेता झाला. तेव्हा श्रीगुरू त्याला म्हणाले, मनात संशय धरून का आलास? देवीकडे न जाता मनुष्याकडे का आलास? द्विजश्रेष्ठा, जेथे संशय असेल तेथे कार्यसिद्धी होत नाही. श्रीगुरूंचे बोलणे ऐकून त्याने आपल्या मनातील विचार ओळखल्याचे जाणविल्याने तो लोटांगण घालता झाला आणि म्हणाला, स्वामी, मी अज्ञानाने आंधळा झालो होतो. तुमच्या दर्शनाने मी भानावर आलो. मी अज्ञानाने वेढून गेलेलो आहे. स्वहित जाणत नव्हतो. तुम्ही साक्षात परब्रह्म आहात हे मी जाणले नाही. आज माझ्या आयुष्यातील सुदिन उगवला. तुमच्या दर्शनाने मी पावन झालो आहे. मी पापकर्मे करणारा पापी आहे. माझा जन्म पूर्वपापामुळे झाला आहे. मी तुम्हाला शरण आलो आहे. तुम्ही भक्तांचा आधार आहात. शरणागतांचे रक्षण करणारे आहात. हे श्रीगुरू, तुमच्या ब्रीदाची वाखाणणी चराचर सृष्टीत करीत होते. आज परब्रह्माचे चरण पाहिले म्हणजे आमचे पाप लयाला गेले. हे कृपासागरा, यतिवर्या, माझे मनोरथ पूर्ण झाले आहे. आपण भक्तजनांसाठी कामधेनू आहात. मनुष्यवेष धारण करून साक्षात त्रयमूर्तीच अवतरले आहेत. तुमचा ठाव कुणास लागेल बरे? ज्याप्रमाणे सगरपुत्रांच्या उद्धारासाठी गंगा भूतलावर आली त्याप्रमाणे तुम्ही भक्त व सेवकांच्या उद्धारासाठी अवतरले आहात. किंवा पाषाणरूप झालेली अहिल्या श्रीरामाचा चरणस्पर्श होताच दिव्यदेही झाली तसेच हे स्वामी गुरुनाथा, मला वाटत आहे माझी मुंज झाली, विवाह झाला. त्यानंतर माझ्या शरीरावर ही व्याधी उद्भवली. त्यामुळे माझी स्त्री मला स्पर्शही करण्यास तयार होईना. ती माहेरी निघून गेली. माझ्या आई-वडिलांनी, सर्व नातलगांनी मला दूर लोटले. मला अतिशय दुःख झाले. म्हणून संसाराचा त्याग करून मी निघालो. मी तुळजापुरास गेलो. तिथे मी उपवास केले. परंतु भवानीने सांगितले की तुला येथे बरे वाटणार नाही. तिने चंदला परमेश्वरीचे स्थान आहे तिथे जा. तिथे तुझे पाप निघून जाईल अशी आज्ञा केली. तिथेही मी कष्टप्रद व्रते केली, मात्र काही उपयोग झाला नाही. देवी मला कंटाळली. तिने मला तुमच्याकडे जावे असा निरोप दिला. माझे दुर्दैव असे आहे की देव मला पाहताच याला घालवून द्या असे म्हणतात. देवता जेथे मला कंटाळतात तिथे मनुष्य मला पाहतील तरी का? असा निर्वाणीचा उपाय म्हणून मी मरण्याचा निश्चय करून मी इथे आलो आहे. मी कुष्ठी, अंगाने विरूप आणि इतका वाईट आणि पापी आहे की लोक माझे तोंड पाहायला देखील तयार नाहीत. यापेक्षा मरण बरे. आता एकच विनंती आहे, मी बरा होईन की नाही ते निश्चित सांगावे. उगीच मला बरे होण्याची आशा लावू नये. मला या शरीराची चाड नाही. मी केव्हाही जीव देण्यास तयार आहे. हे दयासागरा, तुम्ही शरणागताचे रक्षण करणारे माऊली आहात. जशी देवतांनी मला आशा दाखवली आणि सरतेशेवटी त्यागले असे तुम्ही करू नये. त्याचे दीनवचन ऐकून श्रीगुरू हसले आणि त्यांनी सोमनाथ ब्राह्मणाला त्या नंदीला सोबत घेऊन संगमावर जाण्यास सांगितले. तेथेच तेथे तसेच तेथे योग्य तो संकल्प सांगून षटकोण स्थानाजवळ याला स्नान घालावे, अश्वत्थाची प्रदक्षिणा घालावयास सांगून त्याची वस्त्रे दूर फेकून द्यावी आणि त्याला नवे वस्त्रे देऊन तेथे भोजनासाठी लगेच घेऊन यावे असे सांगितले. सोमनाथ व नंदी ब्राह्मण असे दोघेजण त्वरेने संगमावर गेले. तो ब्राह्मण स्नान करून बाहेर आला तोवर त्याच्या शरीराचा वर्ण पालटला होता. तो अश्वत्थाची प्रदक्षिणा करू लागला तोपर्यंत त्याचे अंग कांतिमान झाले. सोमनाथाने त्या ब्राह्मणाला नवीन वस्त्रे दिली आणि त्याची जीर्ण वस्त्रे जिथे टाकली ती जागा तात्काळ क्षारभूमी झाली. नंतर त्याला सोबत घेऊन सोमनाथ मठात परतला आणि त्या ब्राह्मणाला श्रीगुरूंचरणांवर घालता झाला. त्यास पाहून उपस्थित जन विस्मयचकित झाले. नंदी ब्राह्मणाने श्रीगुरूंना नमस्कार केला. त्यांची स्तुती केली. त्याने आनंदाने श्रीगुरूचरणांवर लोळण घातली. तेव्हा श्रीगुरू त्याला म्हणाले, तुझी इच्छा पूर्ण झाली ना? तुझे सर्व अंग निरखून पहा. त्याने पाहिले, त्याचे सर्वांग व्यवस्थित झाले होते. मात्र पोटरीवर थोडासा डाग होता. तो डाग पाहताच तो भयचकित होऊन म्हणाला, स्वामी, अजून थोडे शेष आहे. तुमची कृपादृष्टी असताना हे कोड शेष का राहिले? परमात्मन, कृपा करा. असे म्हणून त्याने साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, मनुष्य काय करेल असा संशय मनात धरून तू आला आहेस. त्यामुळेच हे थोडेसे कोड राहिले आहे. त्यावर उपाय असा आहे की तू कवित्व कर, माझी काव्यस्तुती कर, म्हणजे तुझे उरलेले कोड जाईल. तेव्हा नंदी ब्राह्मण श्रीगुरूंना म्हणाला, मला लिहायला वाचायला येत नाही. मी मंदमती आहे. मग काव्य कसे करू? कवित्व म्हणजे काय तेही मी जाणत नाही. काव्य व्युत्पत्ती मला कळत नाही आणि मला अशी आज्ञा देत आहात. मी काय करू? असे म्हणून त्याने श्रीगुरूंचे चरण धरले. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, तू तुझे तोंड उघड. त्याने तोंड उघडताच श्रीगुरूंनी नंदीच्या जिभेवर विभूती टाकली. तशी लागलीच त्या ब्राह्मणाला ज्ञान प्राप्त झाले. त्याने श्रीगुरूचरणी मस्तक ठेवले आणि तो उठला. ते स्तोत्र म्हणत तो म्हणाला, स्वामी, मी अज्ञ आहे. मला तुमची सेवा कशी करावी हेही उमगत नाही. मी मायेच्या पाशात गुंतून संसारात बुडत होतो. तुमच्या चरणांची आठवण मला कधीही झाली नाही. स्वामी, संसाररूपी मायाजालात चौऱ्याऐंशी लक्ष योनीत जन्मूनही मला तुमचा विसर पडला. मी खरंच मूढ होय. मी स्वेदज, अंडज, उद्भिज आणि पशुयोनीत जन्म घेतले. त्या स्थावर अवस्थेत मला तुमच्याविषयी ज्ञान कसे मिळणार? सर्व योनींमध्ये मनुष्यजन्म विशेष योग्यतेचा. त्यातही मी इतराधिक अशा अनेक जातीत जन्मलो. त्या अवस्था अज्ञानावस्थेत मला तुमच्याविषयी ज्ञान कसे मिळणार? सर्व जन्मांमध्ये ब्राह्मणाचा जन्म एकदाच येतो आणि एखाद्याला त्याही जन्मात गुरूला शरण जायचे कळले नाही तर ब्राह्मणत्व लाभूनही त्याचा काय उपयोग? मातेचे रक्त आणि पित्याचे वीर्य यांचा संपर्क जननीच्या गर्भाशयात होतो. त्यामुळे मुशीत द्रवरूप सोने कढत असते असा तसा प्रथम पाच दिवस गर्भ बुडबुड्यासारखा असतो. पंधरा दिवसात तो स्थिरावतो. तेव्हा त्यात फक्त द्रवच असतो. अशा एका अवस्थेत मी आपल्याला कसे जाणणार? तेव्हा माझ्या ठायी पंचतत्त्वांचा समावेश झाला नव्हता. एका महिन्याने गर्भ एका पिंडाएवढा होतो. दोन महिन्यांनी त्याचे डोके व पाय दिसू लागतात. तिसऱ्या महिन्यात सर्व अवयव आणि त्यानंतर नऊ द्वारे उत्पन्न होतात. त्यापुढे मग पंचमहातत्त्वे एकत्र येतात. पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश एकत्र येऊन प्राण धारण केला जातो. तेव्हाही मला तुमच्याविषयी जाणीव उत्पन्न झाली नाही. पाचव्या महिन्यात त्वचा व केस उत्पन्न होतात. सहाव्या महिन्यात श्वासोच्छवास नियमित होतो. सातव्या महिन्यात कान व जिभेची उत्पत्ती होते. मेद आणि मज्जा दृढ होतात. असे नऊ मास मी कष्ट भोगत होतो. हे स्वामी, जननीच्या गर्भाशयात राहून रक्त, विष्ठा आणि मूत्र यांच्या संपर्कात माझे अतिशय हाल झाले. मातेने उष्ण व खारट पदार्थ खाल्ल्यास त्या तीक्ष्ण पदार्थामुळे माझे हाल होऊन मी आता गडबडा लोळत असे. ते दुःख कुणाला सांगण्यासारखे नव्हते. माता तिच्या मनास येईल ते भक्षण करीत असे आणि मला त्याचा त्रास होत असे. मातेच्या गर्भाशयात मी अतिशय कष्ट सोसले. तेव्हा मी मायेच्या आवरणात होतो. मला तुमचे स्मरण कसे व्हावे? तुमच्या चरणांची आठवण राहिली नाही. मग योनिमार्गाने माझा जन्म झाला. मी उपजलो त्याचवेळी माझे आयुष्य माझ्या ललाटी लिहिण्यात आले. त्यातील अर्धे आयुष्य झोपेत गेले. माणूस रात्री निजतो तो वेळ वायाच असतो. उरलेल्या आयुष्याचे बालपण, तरुणपण आणि वृद्धपण असे तीन भाग झाले. बालपणी माझे फार हाल झाले. मला लोकांनी पाळण्यात घातले. तेथे माझ्याच मलमूत्रात मी लोळत होतो. बालपणातील दुःख आठवून मला अतिशय दुःख होते. गुरुनाथा, मी विविध कष्ट भोगले. त्याविषयी काय सांगू? जिथे झोपायचे तिथेच मी मलमूत्रात पडून राहायचो. माझी विष्ठाही माझ्याच तोंडात जात असे. खरोखरीच अज्ञानरूपी अंधारात मी गुरफटून गेलो होतो. एखादे वेळी पोट दुखायला लागले की रडे आवरत नसे. अशावेळी मला भूक लागली असे समजून आई स्तनपान देत असे. मात्र जेव्हा भूक लागून मी रडत असे तेव्हा माझे पोट दुखत असेल म्हणून ते माझ्या तोंडात बोट घालून मला औषध पाजत असत. किंवा मी भुकेने कासावीस होत असे असे तेव्हा मला पाळण्यात घालून अंगाई गीते म्हणत झोपवण्याचा प्रयत्न करीत असत. बाळ रडतो म्हणून कुणी माझ्या कानात तेल घालत तर कुणी मांत्रिकाकडून मंत्रवलेला दोरा, ताईत वगैरे घेऊन मला बांधीत असत. मला भूक लागली आहे हे माझ्या आईलासुद्धा कळत नसे. कौतुकाने मला पाळण्यात घालत आणि कपड्यात असलेला विंचू चावल्यासारखे मी किंचाळत असे. तेव्हा लोक जोरजोराने पाळणा हलवत. उगी उगी म्हणत. मी विंचूदंशामुळे कासावीस झालो आहे हे न कळताच आई मला स्तनपान देत असे. मी दुःखामुळे स्तनपान करीत नाही हे पाहून मला पुन्हा पाळण्यात ठेवत असत. तेव्हा विंचूदंशाने जे वेग येत त्यामुळे मी प्राणांतिक अवस्था भोगत असे. आई आंबट, तिखट पदार्थ खात असे. त्याचा दुधावर परिणाम होऊन मला त्रास होई. अति गोड, खारट किंवा आंबट पदार्थामुळे मी सर्व काळ खोकत असे. मला नाना प्रकारची औषधे दिली जात असत. त्याने माझे डोळे दुखत. तेव्हा मला माझे डोळे आले असे समजून लोक कुंकू, लवणक्षार अशी तीव्र औषधे माझ्या डोळीत घालत असत.
बालपणी असे कष्ट सोसले आणि बारा वर्षांपर्यंत असेच कष्ट काढीत वाढलो. हे देवराया, त्यावेळीही मला तुमच्या चरणांचे स्मरण झाले नाही. पूर्वीचा जन्म आठवत नाही याचे फार वाईट वाटले. तारुण्य आणि वृद्धत्व हे आयुष्याचे दोन भाग उरले. मदनाने माझ्या शरीराला तारुण्यात व्यापून टाकले. पतंग उन्मत्त होऊन दिव्यावर झडप घालतो तसा मी उन्मत्त झालो. मी माता, पिता, गुरु यांची पर्वा केली नाही. सर्वांची निंदा केली. परस्त्रीचे चिंतन करून कुलीनपणाचा विचारही केला नाही. मी ब्राह्मणांची निंदा करीत असे. म्हाताऱ्यांची थट्टा करीत असे. मी मदोन्मत्त झालो होतो. त्यावेळीही मला तुमच्या चरणांचे स्मरण राहिले नाही. मांसाचा एक घास आमिषाला भुलून मासाजीवे मरतो तसा मी मदनबाण लागून इंद्रियांचा बळी ठरलो. मी अनेक जातीच्या स्त्रियांना भोगले. दुसऱ्याचे धन लुबाडले. सिद्ध महंतांची निंदा केली. सारासार विचार करून दूर करून मी जणू अंध झालो. मदनाने विद्ध होऊन मागचा पुढचा विचार न करता विषयसुखामागे धावत सुटलो. दिव्याकडे पाखरू धावते तसा झेपावलो. तारुण्यात अशा प्रकारे कामवेडा होऊन मी कुणाचेही विवेक विचार ऐकले नाहीत आणि त्यावेळीही मला तुमच्या चरणांचे स्मरण झाले नाही. पुढे मला वृद्धपणा आला. स्त्री पुत्रांना माझा कंटाळा येता झाला. खोकल्याने व कफाने मला सतत ताप धाप लागत असे. माझे सर्व अवयव ढिले पडले. केस पिकले, दात पडले, बहिरेपणा आला, दृष्टी मंदावली, नाक सतत गळू लागले. अनेक रोगांनी मी त्रस्त होऊन गेलो. आता तुमची सेवा केव्हा होणार? हे स्वामी गुरुनाथा, मला या संसार सागरातून पलीकडे न्या. मी असा मंदमती की मला तुमच्या चरणांची थोरवी कळलीच नाही. हे गुरुमूर्ती, तुम्ही केवळ नारायण आहात. तुम्ही विश्वाचे तारक आहात. श्री गुरुनाथा, तुम्हीच त्रयमूर्ती आणि परब्रह्म आहात. डोळे असूनही आंधळे झालेले जन तुम्हाला ओळखत नाहीत. तुम्ही विश्वाचे पालक आहात. मी तुमचा दास आहे. या भयानक संसारातून माझा उद्धार करा. नंदी ब्राह्मणाने अशा विविध प्रकारे श्रीगुरूंचे स्तवन केले. ते लोक हे नवल वर्तमान पाहत होते. त्यांना नंदी ब्राह्मण म्हणाला, सर्व जन हो ऐका. श्रीगुरु म्हणजे परब्रह्म सद्वस्तू होय, हे ओळखा. मी केलेले पाप त्यांच्या दर्शनाने निमाले. आग लागताच गवताची राशी जशी लगेच जळून जाते तसे गुरुकृपा होताच पाप जळून जाते. श्रीगुरुचरणांविषयी चरणं पवित्रं विततं पुराणम असे वेदवचन आहे. तुम्ही केवळ श्रीगुरुचरणांचीच सेवा करा. देव गुरूंपेक्षा वेगळा नाही. ब्रह्मदेवाने ललाटी दुष्ट अक्षरे लिहिली तरीही श्रीगुरुकृपेने गुरुचरणी मस्तक लावल्याने सुधारतात. श्री नृसिंह सरस्वतीरूपी कामधेनू हेच मोठे निधान जवळ असताना तुम्ही त्यास ओळखत कसे नाही? सर्वांना त्यांचीच भक्ती करा. येथे सुख मिळेल, ज्ञान प्राप्त होईल आणि तुम्ही अखेरीस वैकुंठलोकी जाल. तुम्हाला पूर्ण सुख प्राप्त होईल. ही माझी सत्यवाणी आहे, यात संशय धरू नका.
नंदी ब्राह्मणाने स्तवन केले तेव्हा श्रीगुरू संतुष्ट झाले. त्यांनी भक्तांना सांगितले, यावर कवीश्वर असे म्हणा. आम्ही याला कवीश्वर नाव देण्याचा निश्चय केलेला आहे. असे त्यांनी कृपाळू होऊन म्हटले तेव्हा नंदी ब्राह्मण श्रीगुरूंच्या पाया पडला. त्याच्या पोटरीवर जे काही थोडेसे कोड होते तेही लोप पावले. नंदी ब्राह्मण आनंदला आणि श्रीगुरु सेवेसाठी तिथेच राहिला. सिद्धमुनी नामधारकाला म्हणाले, असे हे गुरुचरित्र आहे. तो कवीश्वर कवी त्यानंतर कथा, कीर्तन, काव्य करीत श्रीगुरुसेवेत स्थिर झाला. तेव्हा नामधारक म्हणाला, सिद्धमुनी, आता नरहरी नावाचा दुसरा कवी श्रीगुरूंचा शिष्य व भक्त कसा झाला ते मला सविस्तर सांगा. हे गुरुचरित्र ऐकण्याची इच्छा माझ्या मनात दाटून आली आहे. सरस्वती गंगाधर म्हणतो, यापुढील कथा अतिशय श्रवणीय आहेत. श्रीगुरूंचे नामस्मरण ही कामधेनूच आहे. अशा रीतीने या श्री गुरुचरित्रामृतामध्ये कवीश्वराचे आख्यान सिद्धमुनींनी सांगितले आहे. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृत ग्रंथामधील परमकल्पतरू कथांमधील श्री नृसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक संवादामधून घडणारा ब्राह्मण कुष्ठ परिहाराचे वर्णन करणारा हा पंचेचाळीसावा अध्याय पूर्ण झाला. हा अध्याय श्री गुरुदत्तात्रयांचरणी अर्पण करीत आहे. श्री गुरुदेव दत्त.